चला भाऊ बहिणीनं, दाजी आलं, दाजी परपंचा घेऊन आलं परपंचा. हा काय इकडे चिवड्याची तयारी चालली, काय सांगायचं तुम्हाला.
चिवड्याला पीठ मळलंय.
हा त्याच्यात वारं सुटलंय. सरपंच नाही, नवऱ्याची वाट बघत बसली होती, कवा येईल, काटक्या तोडून देईल, फोडून देईल. शेव पाडायची.
हा
हो का ह्यो जहारे होता लग्नात दिलेला, ह्यो नाव आणाय लावला तुमच्या दाजीला मी. धुवून आण, धुवून ह्यो. ए थांब, त्या चुलीपासनं बाजूला हो. हे काढून टाकते ना टिकर. धर, आण धुवून.
शिवणीला दे ना तुम्हाला.
दर्शवणी.
पिशवीच नेली नाही आता हे मग.
परपंच आणाय लावला होता नवऱ्याला.
आता अचानक ही बायको सांगन मला आणायला, मला काय ते माहिती. हा
ही शंकरपाळीचं नव्हतं, ती आणाय लावलं. शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलंय मी. आज म्हणलं रातभर जागरण करेन, पण सारी दिवाळीच करून घेईन असं <laughs> डोक्यात आहे माझ्या भावा बहिणीने. काय सांगायचं तर. ती कडीपत्त्या, आपलं कडीपत्त्यासाठीच म्हणती, चिवड्यासाठी कडीपत्ता.
बर
ही चहाची गाळण परपंचासाठी लय काय काय लागतंय हो.
हा
ही साच्या करंजीचा होता एक घरात, पण ते ह्याच्यावर आहे.
ती बाहेरच लावून टाकलं, ठेवत नाही.
तिथं ठेवा की. नाही नाही, आमच्या पुढं का लावणार
नाही.
<laughs> आता त्यांनी एक खट्ट्यात सगळं येईन.
हे लाटणं काय?
शंकरपाळीचं. होय व,
काय झालं आता?
ती वरच बघूला काढावं लागल.
अरे दोन मिनिट दम काढ, मी आता इथं मला हात
काय
<laughs> तो आली की लगेच काम.
ते सांगितलं त्यांना, सांगितलं तरी त्यांना वाटतं की लगेचच मला काढायचंय का काय, असं आहे.
बया गॅसवर आता आहे ना दोन भगुलाभर शेव काढून झाली असती.
हा गॅसवर ती एकतर लुटूक लुटूक खालतय बाई, तेलाचं काम आहे ती.
ती पण आहे.
ह्याला
तुला काय
ती मोठा गॅस जोडला असता तर खापखापा सगळं झालं असतं.
लय वेळ लागतो ना ग. थाप थाप.
गॅस सगळा संपला असता पण ह्याला.
मम्मी, आपल्याला आहे ना, ते नाही का तू तसलं पिवळं आणलेलं साचा, त्याला लाटायचं पण
हा काच्याच लाटत इथं माणसाला लाटाना ती लाटी ती साच्या लाटायच्या लाटी अरे साच.
ते जाडच होतंय डायरेक्ट. ह्याच्यावर टाकायचं नाही, ह्याच्यावर असं टाकायचं आणि असं करायचं. झाली करंजी. की मग ह्याच्यातली करंजी काढायची, इथं ठेवायची, परत ह्याच्यावर टाकायचं, खायचं.
शिवण्या ती एक तिथलं एक आहे ना बघुलान बर का, आणि त्यात पाण्याचं पळ लवकर.
मग आ धर.
हा आण तेल गरम झालं का बघ. एक तर ही काय म्हणतात ही नाही ना भावा बहिणीने पाणी आण त्यात.
शिवने पाणी आण ग त्या का भगुलात.
आण हांड्यातलं एक तांबे पाणी, चल लवकर.
हम्म.
बघते आधी पडतंय काय
मग जाग येणार का?
मग काय. अगं बाय लय दाबावं लागतंय गे बाया, थोडं पाताळ करावं लागल.
थांब, बंद कर, स्टॉप कर तरी. खायचा तुम्ही, तुझ्या बापाला तर लय आवडतं.
हम्म
कालवणाभर खायला. आपलं फेवरेट आहे चिवड.
पण तसा ठेवल तुझा बाप, खायचा नाही
हम्म.
तसा ठेवील.
खाईन ना.
चला हो का भावा बहिणीनं, आता आहे ना तयारी चालली फुल दाबात चिवड्याची.
जेव्हा नसतं ना ती गोष्ट खायला तेव्हा लय खाऊ वाटती.
जिरीची पुडी उडक ग,
मम्मी हो. हम्म.
खोबरच परत ते उभं तुकडं करायचं लंबुळ. काय म्हणली?
जेव्हा जी गोष्ट खायला नसते ना आपल्याला खाऊ वाटती ती तेव्हा लय खाऊ वाटती, आणि जेव्हा असते तेव्हा काहीच खाऊ वाटत नाही, तसंच पडतं ती.
खा किती बी होय.
मग काय तर
मी तर भेळच खाईन सगळी.
जास्त करून ह्याच्यावरच माणूस ठोका देतो, दुसरं नाही कशावर देत. चिवडा खायला होय.
हम्म.
काय आहे, सकाळी टायमिंग नाही भेटला जेवायला, तालुक्यात बी काय खाल्लं नाही. बायको मस्त म्हणायचं जा हॉटेलमध्ये, जा हॉटेलमध्ये, टायमिंगच नाही.
दाजी जर तुमचा तालुक्याला गेला ना तर दिवसभर माझ्या फोनची बॅटरी उतरत असेल, फोन येईल तुमच्या.
<laughs>
सोपं काम नाही होय.
एका फोन एका कामाला दहा फोन असतात.
मग का नाही
ह्या वर्षी दाबूनच चिवडा झालाय. <laughs>
आणलाय तेवढा कवा नाही मिळेल गाठखोली गिळले त्यातली गमत. जाऊ द्या होय, खाऊ द्या भावा बहिणीनं. खायासाठी नाही करायचं तर कशासाठी करायचं? माणूस म्हणत नाही का असल्यावर दिवाळी नसल्यावर शिमगा. मग असल्यावर दिवाळी घालायची दाजींना तुमच्या. दाजी दाजी कामावर नेल व तिकडं कसं भूक लागते काय हे नसतं ना, काय म्हणतात, काय नसतं व?
हम्म?
काय नसतं
चांगलं घरचं स्वादिष्ट जेवण असतं.
नाही, हाटीला जावं लागतं तवर जाऊस तर भुका ही लागल्यावर खावं लागतं ना. आता उद्या लाडू करायचे.
जी गोड पदार्थ आहे ना मम्मी, ती कमी कमीच करायची जरा.
लोक सहा सहा महिना दिवाळीचं करून खातात. होय.
जसं लागन तसं करायचं परत.
हा, पडलं म्हणजे तसंच पडल. माझं एकतर घडीत तब्येत बिघडल, कुठं काय होईल.
हा.
हा हाय असं सामान पडल. तर आता चुलच पेटवली भावा बहिणीनं, ऊन लागतंय तरी पेटवली मी इथं. संध्याकाळी लय मजा आली असती करायला.
आपण कधी दिवाळी केलती ग ह्याच्या आधी?
गेल्या वर्षी नव्हती केली,
अहं.
गेल्या वर्षी नव्हती केली, त्याच्या गेल्या वर्षी नव्हती केली, त्याच्या गेल्या वर्षी घराचं काम चालू.
मी चौथीला का तिसरीला होते तेव्हा केलती आपण. <laughs> म्हणजे किती वर्ष झालं, पाच सहा वर्ष झालं असून.
मका पोळे आहे का होय,
हम्म. पापड्या
पापड्या
भारी लागतात खायला.
तुमच्या दाजीने सरपण फोडून दिलंय बाय. आताच काय सांगायचं भाऊ बहीण.
हा. जिरे किती लागते?
एक पुडी लागल.
एक पुडी. अगं तिथं होती ना त्या मोठ्या डब्यात.
जोरदार अशी तयारी चालू आहे.
हा मला घाम फुटला.
शेव अजून काढायची राहिली.
ही काय थोडीच काढली मी, मला दबा नसतो.
ही काय शेंगदाणं, लसूण सगळं मटर बाहेर काढलंय. डाळ ती तसली
चणा डाळ,
चणा डाळ,
मसूर
मसूर.
गरम होतंय ग बाया, आपलं ती ऊन लागतंय लय.
पहिली जिरेची पुडी होती ना आपली एक ह्याच्यात.
अजून लय बनवायचंय लाडू, करंजी, शंकरपाळ्या, कापण्या बनवायच्यात का नाहीत?
बनवायचं ना.
चकली. काल तर लय पाऊस आला होता.
बघा की दिवाळीत पाऊस चाललाय.
अजून ही राहिले बल टाकायचे राहिले, आज पावसामुळे कॅन्सल केलं ना.
ती दिवाळी दिवशीच लकलकाट लावू आपण. पावसाच्या भरोसानं बघू दिवाळीच्या टायमात.
बाजा नका काही
हा ना, भाज नाही.
का वाजले?
कशाचं भाजलंय?
एवढा टाइम लागतोय त्याला बाजा.
वाळू फिरत भाज काय? नाही भाजून त्याला काय टाइम लागत असेल. मी लय टाकलं ना. हो का भाऊ बहिणीनो, चिवडा तयार झालेला आहे. पण तुमचा दाजी मला नाव ठेवू ठेवू जॅम पण झालेला आहे वायलीच. दाजीला पटना आहे. टाक ग ती.
त्यात बसन का ते आता?
हा ती ह्यातलं टाक.
बसन तर
हा हे टाकू का?
हा ही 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 बसनाच किव काय करावं.
खा किती खायचं ते होय.
मग काय अजून इकडं मटेरियल राहिलं या.
एक मुरमुरा एक मुरमुराचा पुढं टाकाय नव्हता पाहिजे.
ती गाम्याला मोठं येते का अजून एक निम निम करायचं आणि मग कालवायचं.
ते काय तिथं गम्याला आहे,
हा पूर्वी ते आण हे करून.
हम्म. ती मोठा टप आणते ना.
हा हा आण दोन आण.
त्यात बी नाही बसणार.
मग
ह्या बघुल्यात घे काढून चल.
त्याच्यात थोडं कालवायचं हो की तर गम्याला पण येते.
आतमध्ये एक आहे ना एक ती ती मसलंय मोठी.
एवढंच.
केलाय बाया फोटो दाजीला नाही तर नाही फोटो भाऊ बहिणीनं. आता काय वैतागले मी. दे इकडे इकडे घे.
खाली अजून तसंच आहे काय का
हा
पांढरं निघेल का?
ते काय त्याच्यात हलवायचे आहे ना.
बस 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 ते हालत नाही.
ती बघू ना माझं तोंड भगुलं वर चिवडा
टिप भर. मग फुल टिप झाली ना ग ती? होय, ती टिप फुल झाली ना मोठी.
हा बौद्धीकडे किती बी आपुरे गपगडे.
लय खायचा दिवसभर, दिवसभर खायचा तो.
<laughs> धर हे शेव टाक चल तिथे चांगली चुरगाळून.
ती गळली.
मीठ बघा जरा रे,
बस बस मीठ कवर टाकते मीठ.
मिठाने चांगला असला तरच खाऊ वाटल, नाही तर खाऊ वाटायचं नाही. उगाच आळणी फुसे.
मग परत टाकता येणार नाही काय मग?
परत नाही टाकता येत.
मी तिखट झाली का काय? तिखट चल ती टाक मटेरियल टाका घे पुसून त्या ह्याच्यातलं तेल सगळं. अयो भाजले रे देवा.
मिठाने कसं आहे ग? हा टाकावं लागेल काय मीठ?
शेव खाते मी.
इकडचं बघ बरं उलट गेलं.
हाय.
अयो अयो बस का
हम्म.
ते टाक.
टाकू का?
थांब, ती दुसऱ्या बघूल्यात एका हे काढ बरं, थांब बरं.
हे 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 काढ निमई.
थांब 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 थांब. झटक जरा ते जमेल. कसा झाला भाऊ बहिणीनं चिवडा? टाक चल ते टाक ह्यात.
वाव.
हा
भारी झालं.
एक काम करा, एक प्लेट आणा, साईडला घ्या आणि बघा किती खायचं आहे ते. होय,
हम्म.
पप्पा, तुम्ही कामाला जायच्या टायमाला रोज डबा भरून नेत जा चिवडा.
मग काय.
रोज नेत जा, म्हणजे संपत संपत आपला चिवडा. आम्ही बी दिवाळी डबा.
हम्म, लय भारी झालं. मागच्या दिवाळीपेक्षा पण लय भारी.
मागच्या दिवाळीला चिवडा तरी केलता का? इसरून गेला. मागच्या दिवाळीत
हम्म, मागच्या दिवाळीमध्ये गेले पण त्याच्या मागच्या तू पण खाऊन बघ की.
विसरून गेले मी खाल्लेलं.
त्या मोठ्या डब्यात नाही बसायचं का ग?
त्या मोठ्या डब्यात अं, नाही बसत का बसन बसन
दोन डबे लागतात.
हा
नाही बसत.
दोन डबे लागतात.
बसन वाटतंय बाबा.
नाही बसायचा.
वत वत.
दोन डबे लागतात.
तर कसा झाला चिवडा नक्की सांगा. केलाय येडा वाकडा झालेला आहे तयार चिवडा.
वा वा वा. आता काय करायचं?
आता होय हायत वय नुसतं मुरमुर.
नाही नाही
नाही तुम्ही तर लय बोलत होता, मुरमुरच असतील, मटेरियलच कमी असल. हा चला आता शंकरपाळ्याची तयारी करायची. ही सगळा पसारा इथला आवरून घ्या बर का. मी श आणि इथलं मला आधी झाडून द्या, मी इथं शंकरपाळ्या करते.
मी पण करू लागणार.
मी पण.
मी तळू लागणार आहे.
संध्याकाळी लाडू करू आपण.
ठेवा घरात नेऊन त्याच्यावरती ताटली धुवून आहे ना त्याच्यावर झाका होई.
मग मी तसली भिंगरी भिंगारा भिंगार.
मी लाटणार.
झाला भगुल भर चिवडा तयार. चला उचला.
या प्यावर मी
बघा माझं काय अवस्था झाली भाऊ बहिणीनं, आज सकाळपासून माझा हात बंद नाही. काय सांगायचं तुम्हाला. ती बा ह्याची झाकणी नाही का भगुल्यावली ती.